प्रणय, आम्ही भाकरी पहिले खाऊन घेतो मित्रांनो. भाकरी खा लवकर कडक होतील. चपात्या पण भरपूर आहेत. भाजी आहे बटाट्याची, ही मयूरनी भाजी दिली, आंबा कापलाय, ह्यो पिचकू सॉस आणलाय. पाहू शकता किती पाणी आलंय. सगळी का पाणी, सगळी का पाणीच पाणी, पाणी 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 पाणी, पूर्ण खाली पाणी.
विराट कोहली चार बॉल उभलाय.
सल्ली
सल्ली, हा सल्ली का
सल्ली खाते बाई, सल्ली खाते सल्ली. मित्रांनो मी पोचलो आता श्रीकृष्णाची नगरी मथुरा येथे. पाहू शकता माझ्या पाठीमागे बोर्ड लागलेला आहे मथुरा जंक्शन. तर भरपूर सारी पब्लिक ट्रेनमध्ये इकडे उतरली आहे. इकडे लाईनीला उभं राहिला आहे मेट्रो स्टेशनला तिकीट काढण्यासाठी. सो नमस्कार मित्रांनो, मी संदीप पाटील, Bhumiputra Vlogs या मराठी चॅनल तुमचं स्वागत करतोय. तर मित्रांनो आज नवीन दिवस नवीन प्रवास. तर आज मी तुम्हाला घेऊन चाललो आहे भारतातील सर्वात कठीण यात्रेमध्ये, म्हणजे बाबा अमरनाथची यात्रा आहे. आणि आमचा दहा दिवसाचा प्लॅन आहे मित्रांनो. तर दहा दिवसाचा पूर्ण अपडेट तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका आणि ह्या व्हिडिओमध्ये कमेंट करायला विसरू नका. मी पूर्ण ट्रेनची जर्नी याद करणार आहे. आता मी आहे पनवेल स्टेशनला. आता इकडनं चाललो आहे निजामुद्दीन दिल्ली या ठिकाणी. तिकडनं आमची ट्रेन चेंज होईल आणि आम्ही जम्मू काश्मीरसाठी तिकडनं निघणार आहोत. तर पूर्ण ट्रेनचा अपडेट मित्रांनो ह्या व्हिडिओ तुम्हाला देईन, तर व्हिडिओमध्ये बनून राहा. तो मित्रांनो पाहू शकता आमची ट्रेन आलेली आहे आता आणि आमचा एस थ्री डबा आहे स्लीपर क्लासचा. तर आम्ही चाललो तिकडं, थोडी घाई गडबड आहे. ट्रेनमध्ये जातो आणि आमच्या सीटवर बसून बॅग वगैरे सेटअप झाला तर बाकीचा अपडेट तुम्हाला तिकडे गेल्यावर देतो. सो फायनली मित्रांनो आम्ही आता पनवेलवरून निघालो, ट्रेनमध्ये बसलो, बॅग वगैरे सेटअप झालेली आहे आणि आम्ही सीट वगैरे आपले कन्फर्म आहे. तिकडे येऊन आता आराम करतो. ट्रेनमध्ये भरपूर सारी काही गर्दी आहे, कारण ही ट्रेन मित्रांनो कोकणातून आली ना, कोकणातले आपली माणसं भरपूर सारे या ट्रेनला आहे. पिढी इकडे मयूर बसलाय. तो मित्रांनो आता वाजल्यात आठ वाजल्यात आणि आता आम्ही वसई रोड आम्ही स्टेशन तो क्रॉस केलेला आहे. आणि आता थोड्या टायमात आम्ही जेवू बिवू वगैरे, जेवण परते आणि काय काय नाही तुम्हाला दाखवीन जेवणामध्ये. <clears throat> लोक आता आराम करतात, बाकी लोक अर्धे जेवायला वगैरे बसल्यात. प्रणय बसलाय खाली, पीडी आणि मयूर बसला इकडं. एक आमचं सीट खाली आहे, दाखवतो. आणि खूप घाण वास सुटला मित्रांनो इकडं, भायांचा लय बेकार वास सुटला. दोघं जण एक सीटवर टाइमपास बसल्या. इकडे पिढीला पिढी म्हणतो उलटा सीट आहे म्हणतो, डोकं दुखतंय. हे बघ हे बघ
पाऊस आहे सांग बाहेर. बारिश गिर रहा है बहुत बाहर.
पाऊस आहे का बाहेर?
बहुत बारिश गिर रहा है भाई.
तर मित्रांनो आपल्या इकडे फुल पाऊस पडतो इकडे सध्या. तर मित्रांनो आता वाजल्या साडेआठ आणि आम्ही बसलो जेवायला ट्रेनमध्ये. इकडे पेढीनी सुकट आणले, मयूरनी वागत्या नाही घाटे शेवची भाजी आणले, मिनी बटाट्याची भाजी आणले, आम्ही आंबा वगैरे कापलाय, पापड शेव पण आणले आम्ही. मित्रांनो तुम्हाला दाखवतो मी. हे प्रणय, आम्ही भाकरी पहिले खाऊन घेतो मित्रांनो, भाकरी लवकर कडक होतील. चपात्या पण भरपूर आहेत. भाजी आहे बटाट्याची, ही मयूरनी भाजी दिली, आंबा कापलाय, ह्यो पिचकू सॉस आणलाय, प्लस इकडं पाहू शकता. ए तेव्हाच चालू आम्हाला पण. इकडे बघा घसरून बऱ्याच घसरून शोभा पर्व पिढी पिढी. सो मित्रांनो आता आमचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता आम्ही आराम करतो. पिढी इकडे झोपलाय, मयूर तिकडे झोपलाय, मी इकडे आता वरती झोपतो. प्रणीतचं सीट इकडे मध्ये खाली आहे. तर सकाळी मित्रांनो तुम्हाला अपडेट येईल. पाऊस पण बाहेर खूप चालू आहे. अजून आम्ही महाराष्ट्र बाउंड्री क्रॉस नाही केली. तर पुढचा आपली ट्रेन पासच नाही करणार, आता पुढं डायरेक्ट सुरतमध्ये थांबणार आहे गाडी, गुजरातमध्ये. तर रात्री थोडा जागरण करू, मॅगी वगैरे कोण चोरून वगैरे नेईल यासाठी लक्ष देऊ. रात्रीचा तुम्हाला अपडेट देतो ट्रेनमध्ये किती गर्दी होते ते. तर भेटतो मित्रांनो नंतर. मित्रांनो आता आम्ही झोपायला चाललेलो, पण पाऊस एवढा पडतोय, ट्रेनमध्ये एवढा पाणी आलाय. इंडियन रेल्वे काही पूर्ण पूर्ण फायदाच नाही, असे लिकेज करून टाकले, सगळा सगळा पाण्यात भरलाय. तुम्हाला दाखवतो खाली किती पाणी आलं. बॅग पण बॅग पाहू शकता इकडे वरती येते भिजली तर दाखवतो तुम्हाला खाली किती पाणी आलं ते. पाहू शकता किती पाणी आलंय. सगळी का पाणी, सगळी का पाणीच पाणी, पाणी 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 पाणी, पूर्ण खाली पाणी. So good morning friends, good morning. आता राजस्थान, राजस्थानमध्ये मित्रांनो मी सकाळ झाले सात वाजलेत आता आणि फ्रेश होतो आता मी जाऊन. पूर्ण आता सगळी पब्लिक जागी झालेली आहे. प्रणय अजून परत तिकडे झोपतोय, मयूर ना पिढी फ्रेश होऊन आलाय. आता माझी बारी आहे, मी जातो फ्रेश होतो, नंतर नाश्ता वगैरे करू. दाखवतो तुम्हाला ट्रेनचं काय बाहेरचं दृश्य काय ते.
परत पुढे यायला लागलं.
गुड मॉर्निंग फ्रेंड्स, थोडा बाहेरचा दृश्य बघायला आलोय. एकदम शांत वातावरण आहे, पाऊस नाही इकडे, पावसाचं वातावरण झालेलं आहे. दाखवतो तुम्हाला बाहेरचं दृश्य राजस्थान मधला.
सो मित्रांनो आम्ही टाइमपास म्हणून आता इकडे चिप्स वगैरे खातोय. बाई काय खाते रे?
काय माहित आहे हे काय आपल्याला बोलतात सल्ली.
सल्ली
हा सल्ली का सल्ली.
सल्ली खाते बाई, सल्ली खाते सल्ली. दुपारचा टाइम झालाय आणि बारा वाजल्यात मित्रांनो. ट्रेन एकदम खाली खाली झाले, रात्री एकदम भरलेली. आणि
आम्हीच ट्रेनचं बादशाह होता, आम्हीच ट्रेनचं बादशाह.
आम्ही ट्रेनचं बादशाह. कुठलं स्टेशन आलाय? स्टेशन आला कोणता रे? सो मित्रांनो आता आम्ही पोहोचलोय मथुरा जंक्शनला. पाहू शकता श्रीकृष्णाची नगरी मथुरा इथे पोहोचलोय मी. भरपूर सारी पब्लिक बाहेर पडले. मित्रांनो मी पोहोचलोय आता श्रीकृष्णाची नगरी मथुरा येथे. पाहू शकता माझ्या पाठीमागे बोर्ड लागलेला आहे मथुरा जंक्शन. तर भरपूर सारी पब्लिक ट्रेनमध्ये इकडे उतरली आहे. थोडं फ्रेश वगैरे होतात. आता दुपारी बारा वाजून तीस मिनिटं आले आहेत, साडेबारा झाले आहेत. दोन तास लेट आहे आमची ट्रेन मित्रांनो. ट्रेनमध्ये झोपा करून दमलो आम्ही. आणि ट्रेन अख्खी खाली होत चालले मित्रांनो. बरं वाटतंय, नाहीतर इतर वेळेस केदारनाथच्या सिरीजला तुम्ही पाहू शकता ग गर्दी किती ट्रेनमध्ये असते ते. तर जातो थोडा आता फ्रेश वगैरे पुन्हा होतो. आता नाश्ता वगैरे घेतो परत इकडनं. दोन अडीचपर्यंत आम्ही दिल्लीमध्ये पोहोचू. सो मित्रांनो आता वाजल्यात एक वाजून पंचेचाळीस मिनिट आल्यात आणि आता आम्ही मथुरेवरून कमसे कम दोन तास एक तासाचा प्रवास झालेला आहे. आमची ट्रेन भरपूर स्लो झाली आता आणि ट्रेन अडीच तास लेट झाले. तर चालू फ्रेश वगैरे झालो, नाश्ता वगैरे केला. जेवणाची तयारी आम्ही दिल्लीला पोहोचण्यावरच करणार जेवण. तर नाश्ता वगैरे भरपूर केलाय, चटरपटर खायला आणलेला आम्ही. आराम चालले पोरांचा, मोबाईलवर टाइमपास चाललाय. टाइमपास. पिढी झोपतोय. पिढीचा टॅटू बघा, टॅटू भोले बाबाचा टॅटू आहे. पिढी टॅटू भारी आहे तुझा. तर मित्रांनो आम्ही नवी दिल्ली स्टेशनला उतरलो, कारण ट्रेन ही पाच तास लेट झाली मित्रांनो. पूर्ण थांबत थांबत आले, काय प्रॉब्लेम आहे का माहिती नाही. आता आम्ही उतरलो आहोत थोडाच इकडनं पाच किलो पाच मिनिटाच्या अंतरावर मेट्रो स्टेशन आहे, तिकडनं आम्ही आमच्या मेन स्टॉपवर जाणार आहोत. पाहू शकता ट्रेन थांबली, पब्लिक सगळी आहे ना. तुम्हाला दाखवतो उतरून आता चालत चालत मेट्रो स्टेशनला. तर मित्रांनो पब्लिक उतरून आता मेट्रो स्टेशनला चालले इकडनं. तर मित्रांनो मी आता आहे तुगलकाबाद मेट्रो स्टेशनला. आता इकडनं आम्ही जाणार आहोत मेट्रोमध्ये. प्रणय गेला तिकडे तिकीट काढायला मेट्रोला. आपल्या कुठल्या स्टेशनला जायचं इकडनं? न्यू दिल्ली. तर आम्ही इकडनं इकडनं नवी दिल्लीला जाणार आहोत. इकडे लाईनीला उभं राहिला आहे मेट्रो स्टेशनला तिकीट काढण्यासाठी.
सो मित्रांनो, आम्ही आता ट्रेनमध्ये बसलेलो आहोत.
कृपया ट्रेन और प्लेटफॉर्म के बीच की दूरी का
पाहू शकता दिल्ली मेट्रो.
Please mind the gap between the train and the platform.
तर मित्रांनो, आता आम्ही न्यू दिल्ली रेल्वे स्टेशनला पोहोचलो. आमची ट्रेन ए सीमध्ये आहे, थर्ड ए सीमध्ये. भरपूर सारी पब्लिक आले, भरपूर सारे बाबाचे श्रद्धालू आहेत, ट्रेनमध्ये येऊन बसले आहेत
छह बजे नीचे आना,
सगळे यात्री.
नहीं ऊपर से चलने थे।
अमरनाथ यात्रेसाठी सर्व पब्लिक ही ट्रेनमध्ये येऊन बसले.
पिट्टू गिरे पिछले दफा छह दफा गिरे बंदे।
पिढी पिढी पिढी. Good morning friends, good morning Udhampur. तर मित्रांनो, आम्ही आता उधमपूरला आहोत आणि सर्व बाबाचे जेवढे भक्त आहेत तेवढे आता उतरले आहेत इकडनं पुढच्या जर्नीसाठी. आणि सर्व बाबाचे भक्त आमचे जेवढे मंडळी म्हणजे मंडळामध्ये आहेत, यात्रामध्ये सर्व पब्लिक आमच्या यात्रातले सर्व इकडनं चाललेले आहेत. तुम्हाला दाखवतो किती गर्दी आणि किती भक्त आले ते आमच्या मंडळामध्ये. सर्व ही मंडळी आमच्याच ग्रुपमध्ये मित्रांनो. तर मित्रांनो, स्टेशनच्या वरती नेल्यावर आमचं आता इकडे R F I D card तयार होणार आहे आणि आम्ही लाईनीला लागलो आहोत. इकडनं आता बस वगैरे आमच्या आहेत, तिकडे जाऊ. तर R F I D card इकडेच बनवून घेतो. मित्रांनो, आता इकडे आमचे परमिट चेक केले जात आहेत आणि भरपूर सारी गर्दी लागली इकडे आणि परमिट चेक करायला घेतो. मित्रांनो, तिकडे सर्व आर एफ आय डी वगैरे चेक करत होता, पण आमचे समितीचे आहे त्यामुळं आम्हाला डायरेक्ट तिकडनं सोडलं. आमच्या आता बस लागलेल्या आहेत तिकडं, बसमध्ये जाऊन बसतो. सगळं पाहू शकता पूर्ण रेडी आहे सर्व, फक्त बसमध्ये बसून आम्हाला पुढचा प्रवास करायचा आहे.